नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या ठाणे कोकणमध्ये स्वागत आहे. तर आता मी चाललो आंघोळ करायला. तर नदीची इथं मी आंघोळ करतो. आता इथं इथं नदी एक आहे, नदी नाही सॉरी विहीर आहे.
एकही दगड
ते विहिरीमध्ये उडे बिडे टाकणार.
लगेच कोसळतात.
तर मला वाटतं कोणतरी गेला एक आतमध्ये.
खोल आहे एकदम.
आम्ही तर आम्ही वाटतं आम- आतमध्ये गेलाय, तो दिसत नाही.
इकडे आम्ही इकडे आम्ही
अरे आता आम्ही तिकडे आहे. था बघा,
हा कमी आता
कचकन उडी टाकले. जो जास्त खालवरपर्यंत जाईल ना तो
साईडला नाही आला, साईडला कर ना.
आता आम्हीही आता उ- उडी मारतोय.
हा बघ ना, काय लागेल त्याला, काय लाग
हो आतमध्ये गेला बघा, दिसत पण नाही. हा दिसला दिसला.
साईडला रे.
ए हो रे, चल चल चल, ऊन लागतोय.
ते दोघं भावंड आहेत. आता कोण तर काय बोलणार नाही. आईला काय जम्प मारले बघा त्यांनी.
यो
हम्म इथं पाहुणे आणि हा तुषार, ह्याचा पण एक युट्यूब चॅनल आहे. तर माझ्या गावात तर आहेत सगळी जण. त्याचा एक वारकरीचा आहे, तो वारकरी आहे, तर त्याचा एक युट्यूब चॅनल आहे. तर बघा इथे एक शूट करणार आहे श्रेयस बोरकर.
नदीमध्ये जीजू
श्रेयस बोरकर इथं शूट करतोय बघा. त्यांनी त्या हातात बघा त्याच्या ग डिंबल डिंबल आहे.
उडी टाकू की भेंडी होती.
ए
बघा इथं माणूस बघा किती सुंदर.
तर सगळं शूट करतो तिकडनं. तर मा मी तर आता आपला मोबाईल हातामध्येच घेऊन फिरतो, असंच आपल्याला मजा वाटते आणि काय नाही.
खाली गेल्यावर एक नंबर वाटतं.
तर ह्याच्यापेक्षा तर माझ्याकडे पण आहे गिंबल, तो आहे बॅगेत ठेवलाय, पण काढायला आता कंटाळा आलाय.
एक काढशील ना बाहेर काय रे, पोहता येतं ना?
तर इकडे एक उडी टाकायला बघा तयारीत आहे. इथे एक आहे, इथे एक आहे. तर आम्ही पाहायला आम्हीच्या ट्रायसेप बघ कसलं दिसत आहेत. हो रप्पाड रप्पाड.
आता बघा, ह्याला म्हणतात डुबतो.
ते
मार काय पण. ए इकडे
मार.
आता जरा खाली घुसणार मी.
इकडे इकडे
थांब, मी मारतो,
बघा, थांबा,
इकडे
मला काढा तुम्ही,
ऐका.
थांब, मला जाऊ दे.
मला काढा तुम्ही,
होल्ड होल्ड बॉईज,
एक
अरे मला काढा तुम्ही.
कम इन.
एक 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 एक
ते गेला बघा आतमध्ये.
आता मी जाईल, आता मी जाईल,
तो असं उभा राहिला तरी तरी तलाला येऊन पोचल.
येईल काय?
आता मी, आता मी,
चला जाऊन आलो.
मी उडी टाकू, मी उचलून एक
एक एक
बारक्या तुझ्याकडे ट्रॅक नाही दुसरे.
आता मी, आता काय पाण्यात आवाज येणार का?
हा दुसरे ट्रॅक नाही तुझ्याकडे, तेच घातले असते.
आता मी
ए थांब थांब, मला काढायचं.
ए काजल नैने कुंकवाले केस तवेने मांडल, अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली, अग राधा ही मथुरेच्या बाजाराला चालली.
पाण्यात थांबतो मी, पाण्यात, हे पाण्यात थांबतो मी, पाण्यात थांबतो. हे कर, व्हिडिओ कर. ए इथं बघ.
फुटले फुटले हे फुटले.
नाही फुटले.
बधीत आलाय.
जय श्रीराम बोले तो जय श्री. टाकू का परत? नक्की टाकू ना?
अरे काय बाई एवढं घाबरतो.
काय आम्ही तुला हवा असतो
मी येऊन पहिली उडी टाकली. टाक आम्ही जा, आम्ही जा.
आम्ही हाव ए टाकायची हा. एक दोन तीन बोल.
ए थांब. हा हा दोन तीन.
एक दोन पावणे तीन
तुला कम्फर्टेबल वाटायचा मार.
पावणे आम्ही हाव.
ए नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नको जाऊ, नाही नको जाऊ, नको जाऊ.
दिला.
हे येतं त्याला पैसे. हा इकडे इकडे इकडे. हा
नाही, पाऊस येतो, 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 येतो.
या
येतं तर आहे.
मी चड्डीवर राहतो मग.
चल ना.
पहिलं नाही.
हा, मी चड्डीवर राहतो.
हा
पाणी बघ, पाणी बघ, काय फुटला का पाणी?
अंडरवेअर
आलं ना
अरे पितात रे, पितात पाणी पितात.
फुटतोय ना?
मी काय लवडा उगाच पाणी
मग आता काय तुम्ही अंडरवर नाही काय?
फुटतोय पाणी आवाज खतरनाक रे. आम्ही तर इथं आम्ही खाली जातोय, खाली जातो आरपार
असं गाण मारायला लागलो.
येत नाही आता. ए आम्ही एक दोन
मी खाली गेला.
गेला काय गेला खाली,
आई चेपटो.
काय खाली गेला काय नाही.
आला वरती रेंज लगेच.
आणि आलो लगेच.
पैसे टाकू आहे
चला खाली जाऊया. माझ्याकडे आहेत पाच रुपये.
बाई काय नको नाही भेटणार नाही भाई, घंटा भेटते.
ठीक आहे चल, मला भेटतील. चल बघू, चल नाही भेटणार.
इकडे मी टाकतो.
नको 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 टाकून माझे.
बस झालं.
आमच्या गाडीत गेली मीटिंग बिटिंग जेव्हा लागेल तेव्हा तेव्हा बघू आपण.
सोडू फोन आता. ठेवू कुठे आहे?
बरोबर.
अजय जरा करायचं आहे ना पूर्ण बंद करायचं.
चला
पुढे गेलं.
कोण गेला मी मारतो ना.
हा अजय तू कधी जाणार?
हा जातो ना.
तू कधी जाणार? हा कोण गेला खाली? बंट्या बंट्या खाली वर गेला.
या खाली जाऊ नको.
अरे भिजलं रे हर एक साईडने.
तिथे जर आलास तरी
किती?
का
ए सर्वांनी खाली जाऊया.
हा जायला काढायला कोण आहेच नको काय.
कशाला काढायला हाय कोण? मला काढायला थांबा कोणतरी.
खाली दिसत नाही, ऊन तिकडे आहे. आम्ही तिकडे टाकतो उडी. तिकडे टाकाय पाहिजे उडी.
श्रेय उतर.
तिकडे जा, चान्स आहे बघ.
जायचं परत.
बॉईज बॉईज
चल पटकन टाक चल.
बघ तो मरतो गेला.
गेला
लगेच टाक उडी चल.
अरे गेला खाली तो.
तुला लाकडं जमा करा.
कोण गेला खाली? टाक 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 लगेच चल.
हा आहे ना.
टाक टाक टाक. तो होईल साईड काय तुटला तुटला.
बघ गेलो.
आपटा आहे घास पडून या दगडाला. चल जा तुम्ही. तुम्ही काय वाट बघताय?
आमना दगडाच्या मध्ये होते.
कुठे आहे तो? आले ते. टाक उडी त्याच्यावर.
चल खाली जायचंय पटकन. ये खाली ये पटकन ये.
ए थांब, ए हे उठा ए
मधीच मारतायत ना.
अरे उठा ना बाजूला
ये उतर
तीन
चालेल.
खाली उतर.
उठा.
तुला दगड आणायची खालची.
चल बंड्या मार उडी.
सगळं जाऊन पूर्ण
मार त्याला की तू मार
ये इकडे.
मार मार.
दगड आणायचे काय खालची?
चला बघूया कोण आणतो. चल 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 पटापट चला मग. थांबा थांबा. आता आता हे आता कॉम्पिटिशन होणार आहे की सर्वात जास्त पाण्यात कोण आणणार आहे.
हा, पळ पळ चाल कर.
स्पर्धक जय चौगुले, तुषार महाराज चौगुले, अमित बोरकर, अभिषेक शिगवण आणि अजय शिगवण उर्फ ठाणे कोकणकर युट्यूब चॅनलचे मालक. चला, आणि हा बंटी चौगुले, तो काय उतरत नाही खाली. काय तुमची घंटी वाजले?
उडी मारून द्या.
ए उडी मारून नाही, अलाउड नाही.
ए नंतर नंतर बात करण्यात येईल, उडी मारून बात करण्यात येईल. ए हे बात कर, बात करण्यात येईल डायरेक्ट.
ये मग ए, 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 एक घंट्या काय पण माती बिती फेकून नको आत.
नाही फेकत नाही मी.
नाही, हे तू घेऊन खाली जा हा, बात करण्यात येईल, बात करण्यात येईल, बात करण्यात
हा
दगड बांधून खाली झालंस काय?
येईल. सर बाद, सर बाद.
हे हा ड्रग्स वापरतोय कॉम्पिटिशन मध्ये, असं चालत नाही.
हा स्पर्ध हा स्पर्धक बाद होतोय.
चल चल चल.
हा थांब, मी आलो, थांब. हे ठेवतो इथे साईडला.
हा, खाली टाक, हे टाक, टाक. नाही खाली उडी मारून नाही खाली. हा
हा खाली आहे.
असे चिटिंग करताना सापडतात स्पर्धक, अशा यांच्या लक्ष ठेवायचं आम्हाला.
हे लवकर ये.
हे का? हे थ्री
थांब हे, थांब.
थांब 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 थांब.
टू हे का थ्री टू वन स्टार्ट. चला खाली जायचा. बंटी गेले नाही खाली. अरे अजय शिकवून परत वर लवकर.
मला हात लागलाय
अमित बोरकर आले बाहेर.
अरे
जय चौगुले अजून खाली आले. वा, जय चौगुले जिंकलेत.
अरे चड्डी लागली बे, याच्यामध्ये आपण.
तुझी चड्डी, मला हात लागला तुझा.
जय चौगुले जिंकलेले आहेत. बंटी लेट पाण्याखाली गेले आहेत सगळ्यांच्या.
अरे ह्याचा आधीचा हात जिंकलेला आहे.
दगड कोणी आणला की नाही?
तूच
या इथे दाखव, इथे दाखव, इथे दाखव. या.
लावाडा बाबा.
मला हात लागला
ए हो वर.
पान गेला माझा.
वर हो.
अरे मी आता आरपार जातोय खाली.
अरे माझा पान गेला आहे.
अरे वर हो.
हे चला लगेच जा कर आजे जा.
चल चल. ए तू. हे बघ.
भजिया.
जा खाली जा, किती बघूया.
उडी का?
पाय सरकतंय.
जास्त असली की जास्त असली की कशी आहे?
अरे असं तर इथं खाली ये. उतर खाली.
मला काय करतोय? भिंतीला होल मारतोस की काय? हे? भिंतीला होल मारतायस?
पाच फूट
झरे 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 काढतोय तो.
अरे काढतोय. अरे फोटो काढ, शिरा, फोटो काढ. फोटो काढ, फटका लावडा फटका
काय श्रेयस बोला ना काय
माझ्यावरती तू.
हे त्यांचं मागे काय, अरे मागे काय चाललंय?
फटका फोटो फोटो मार लावडा.
एक दोन तीन.
लावडा.
अरे यांचं मागे काय चाललेला?
एवढं मला फुगलो आहे सगळं.
त्यांची व्हिडिओ बनले दोघांची, असे मागे काय पकडून बसले.
अरे फोटो काढ बोललो मी.
ए भाई ते मग- ए व्हिडिओ करणार आहोत सगळ्यांची.
चालू आहे
हा केला लावडा व्हिडिओ.
हा पूर्ण एकदम क्लासिक
अजून काय करू?
फोटो काढ श्रेया, फोटो काढ. असा असा फोटो काढ माझा.
सगळी आली पाहिजे त्याच्यामध्ये. आंघोळ करता उडी मारता ना, उडी मारता सगळी आली पाहिजे. चला वरती वरती चला सगळे.
बस झालं, बस झालं,
खालून आणलं तर कान
अरे माणसाचे.
ए बस झालं, बस झालं, बस झालं.
पूर्ण हे झालं.
हा दुखतात म्हणून.